पंपावर आलोय आम्ही आता. तर भाऊ पैसे मोजू राहिलाय. तर याच्यात डिझेल बसलं किती? तेरा हजार दोनशे तीनशे. आपल्या गाडीचं काम झालेलं आहे पूर्ण. तर मी माहिती कोणाला घेऊन चाललोय या कधीच्या पोराला. जय श्रीराम मित्रांनो, तर आपल्याकडे नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सरस स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ बाकी काही नाही, तर आपल्या गाडीचं फक्त पाठ्याचं काम करायचं आहे. तर मी पाठ्यावाल्याच्या इथं पण आलेलो आहे लोकेशनवर, म्हणजे नाही का जे आपलं जवळ आहे मार्केटपासून इथलं एक किलोमीटरवर आहे गाडी. मी पाठ्याच्या कामाला सकाळी लावली होती आणि आता पाठ्याचं काम चालू सुद्धा आहे. तर पाठ्याचं काम चालू आहे, तर मी ते दाखवणार तुम्हाला कोणता मा पाठा मोडला होता आणि कस काय मोडला होता हे सुद्धा दाखवणार आहे. तर आपण मागं जाऊन येऊ, तुम्हाला दाखवतो मी नाही का पाठ्याचं नेमकं काय आलतं आणि कसं झालं नाही का. तर पलीकडलं सगळं सट्टल खोललेलं आहे. तर स्प्रिंग खोललेली आहे, त्याचा पाठा नाही का बैदा मोडलेला आहे नाही का, डायरेक्ट याच्या खालीच सेंटरमध्ये. तर ही मोठी स्प्रिंग आहे. आपला बबल्या आहे जब्बर भैया, वर पाय असा कर, लय लाज ते बाबा हे दोघं. तर हे पाहिलं की सगळं अख्खं खोललेलं आहे याचं सेटअप. वॉरंटी दे म्हणून काय वाटत नाही नाही का.
हेल्पर हेल्पर पण जर टाकला ना
नेमकं ह्यो मेनच पाठा एवढा भाई, इथं किती जाड आहे आणि बाकीकडं तिकडं पातळ आहे.
अं, पुढच्या पुढच्या टोकाला जाड येते.
अख्खा जाड दिला असता तर
कंपनीवाल्यानी ना थोडं डोकं आहे ना कमी लावलं राव त्यांनी ना.
ह्यो पाठ आणलेला आहे आपण वॉरंटीत एक्सचेंज करून. हे सेंटर बोल्ट आपल्या पैशाचं आहे. तरी किंमत पाहिजे किती, प्राइस एम आर पी चार हजार दोनशे पासष्ट. तर आता टाकून घ्यायचं याला का, तर पहिला अलीकडला होता नाही का लेफ्टचा, आता राईटचा आहे, त्याला टाकून घेऊ. आपण काल लाईट आणल्या होत्या ना म्हणजे मागल्या चक्करला, त्या सुद्धा फिटिंग केलेल्या आहे काल. जरा उशिरा झालं होतं फिटिंग करायला आणि फिटिंग करून घेतले. तर फिटिंग कुठे केलं तुम्हाला दाखवतो मी नाही का. तर हा बाय इथं, तर या बाय फिटिंग केलेले आहे. याच्यावर म्हणजे सेटअप कसा घेतला, या पट्टीला प-, पट्टीमधूनच घेतलेलं आहे आणि थोडं खाली वाकून बिकून त्याला सेट करून घेतलाय. तर फिटरनं रात्री वायरिंग लय लेट केली, त्याच्यामुळं आता नाही का टाइमपास झाला जास्त त्याचा. तर आता हिची म्हणजे हे बाय याचं असं जर पाहायला गेलं ना, तोंड लय वरती वाटतं आणि खालची पट्टी खाली वाटते, तसं याचं सेंटर बरोबर जुळलेलं आहे. फक्त एवढं आहे का हिची जे काय म्हणते ना सेटिंग करावं लागते, सेटिंग करून घेऊ. हे व्हायब्रेशन होतं मोक्कार, काही प्लेटी बनाव का शोरूमवाल्यांच्या, त्या किती वाजता पाहिलं का मोक्कार.
आणि त्याच्यात तिला धुवून काढावं लागेल का तर दोन चक्कर झाले, धुतेल नाही. तर बाकी सगळं जाऊन द्या, पंचायत विषयी जादा काय बोलायचं नसतो, तेवढ्यापुरतं तेवढं चांगलं वाटतं. तर हिचं काम करून घेऊ नाही का. तर मी नाही का तुम्हाला तर माहिती, मी स्विफ्ट आणली होती आणि दुसरं कोण नव्हतं गाडी आणायला का तर सचिन भाऊ ते आता भरायला चाललेले आहे. तर त्यांच्याकडे मोटरसायकल होती, त्यांना म्हणलं एक काम करा माझ्या संग चला, आपण ही गाडी घरी लावू आणि मोटरसायकल परत मागं येऊ. तर आता मी आलेलो आहे पाण्याच्या टाकीच्या जवळ. तर इथं मग ट्रॉफिक आहे राव, विषय वेगळा व्हायला लागला नाही का. तर हे आपलं रॉकेट आहे छोटं, फक्त घरगुती हिंडायला. तर माझ्यासमोर कोणीच नाही, मी एकटाच आहे. तर आपल्याला इथून नाही का मी चाललो आता आमल्याला सोडायला. तर आमल्या गाडी चालू राहिला आपली पल्सर. तर जरा गर्दीतून दमा दमा निघे काय रस्ता पाहिला काय, खरंच यार रोड ते रोड आहे नाही का आपल्या इकडं. पंपावर आलोय आम्ही आता. तर भाऊ पैसे मोजू राहिलाय. तर याच्यात डिझेल बसलं किती तेरा हजार दोनशे तीनशे रुपयाचा काहीतरी. हा झोपलंय बसन तरी जागा लय त्याच्यात. हो हे सांडू राहिलं काय
मेरे को है ना दो दिन झुट्टा मारा ना मैंने.
बाबा, खाली सांडू राहिले.
हाँ डबल को है.
ओ चाचा इधर गिर रहा हो, ये ये इधर.
दस साढ़े दस बजे. हाँ रघु.
एकदम फुल ॲक्युरेट. तरी अजून किती बसन काय ना, आता एवढं झालंय काय आमल्या. तुला स्टिंग आणायची ना? स्टिंग तुला पाहिजे भाऊ? स्टिंग स्टिंग प्यानार आहे समोर. इमानदारीने दिले ना पुढच्या वेळेस मग तुला तर काय आहे. हा लवकर ये पटकन. हा आणि दुसरा काहीतरी डायरेक्ट टू व्हीलरवर का आमल्याला सोडलं मार्केटला, सॉरी पंपावर, त्यांनी डिझेल बिझेल टाकलं आणि आता चालू आपल्या गाडीचं. तर हे बघितलं काय टू व्हीलरवर व्हिडिओ काढावा लागायला लागलाय आज.
पाहिलं का काय ट्रॅफिक जमलंय. आता जस्ट आलो तरी तेवढं ट्रॅफिक नाही, आज उका ट्रॅफिकच आहे. चांगले लांबवर फॉर्च्युनर आहे पल्सर ही पण आणि ही पण आपलं आहे हत्यार. तीस चौऱ्याहत्तर. तर तुम्ही तीस पंच्याहत्तर सुद्धा पाहिलेली, सेम ते सेम आहे, म्हणजे काहीच बदल नाही आहे. आणि आपल्या बबल्याचं दुकान आहे पाठ्याचं, महाराष्ट्र पाठा. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पहा बरं, काय दिसतो का तुम्हाला? तो एक नंबर आहे, तेवढाच एक घ्या. आता त्यांचे पैसे संपल्याला नंबर लावते ना. तर आपलं दशरथ भैया, दशरथ भैयाच्या दिवसातून गाडी भेट घेतली. मा लक्ष्मी रेडियम्स राहुरी. तर हे दशरथ लोखंडेचे नाव आहे का, हा नंबर त्याचा आहे. काय ब्रँड बनवला दाखव नवीन, एम एस सतरा डी त्र्याण्णव ब्याण्णव, भारी बनवली. तर हे त्याचं दुकान आहे, दुकानामध्ये झाड लावलंय त्याने, इतकं छान आहे. तर काय भारी पाहिलं का, एकदम भारी. तर आता काहीतरी चालू होतं त्याचं काम बिम. चंद्या पाहिला का? चंद्या घरी चालला का? हा नाही हो, गरीब माणसं आहे. तर चंद्याने कुठून तरी गाई भरून आलाय. तर आपल्या ज्या परत कोण म्हणजे ज्या सगळ्या गाड्या आहे का चारी पाचही, झिरो एक पंच्याऐंशी म्हणा किंवा ब्याण्णव पंच्याहत्तर म्हणा किंवा सत्याऐंशी त्रेसष्ट, सगळ्यांचे रेडियम आम्ही इथंच बनवलेले आहे. म्हणजे आपण नाद रेडियम होतं, बाहेर काय होतं पैसे जादा घेणार, काम म्हणून तसं होत नाही. इथं काय दोन पैसे कमी पण काम ब्रँड आहे, बाकी काहीच नाही. कसं तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गाड्या कशा वाटत नाही का, रेडियम बिडियम केलं तुम्ही व्हाईट गाडीसुद्धा पाहिले, बाकी सगळ्या गाड्या पाहिलेल्या आहे. त्याच्यामुळं नाही का जर रेडियम जर करायचं असेल तर तुम्हाला तुम्ही आत्ता कॉन्टॅक्ट नंबर वगैरे त्याचं सगळं आपल्या बायोमध्ये राहील किंवा त्याचं काय असेल ते मी सगळं बायोमध्ये देणार आहे. फक्त त्याला कॉन्टॅक्ट करा आणि मग त्याच्याकडे आवश्यक भेट द्या, बाकी काय असो नसो. तर चला, तर आपलं काम झालं असं पाठ्याचं आपण गाडी सोडून इकडे आलतो. म्हणलं तिथं बसल्या बसल्या बोर झालो, म्हणलं इकडे चक्कर मारून यावं. आपल्या गाडीचं काम झालेलं आहे पूर्ण. तर मी माहिती कोणाला घेऊन चाललोय, या दलिंदर पोराला. लय दलिंदर आहे खरंच, ह्यो रेडियमवाला ह्योच तो भामटा आहे. म्हणजे पोऱ्या चांगला आहे, कामाच्या बाबतीत पण चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगला आहे, फक्त काम चुकारपणा लय करतो. त्याला म्हणलं की माझ्या सगळं तर नाही येणार, दुसरं कोणी म्हणू, चिक्या म्हणू किंवा नाही किल भाऊ म्हणू, कोणी म्हणू, त्यांच्या सगळी लगेच निघतो नाही का. आता दमाने गेले ते डोक्यात ऊस पडायचा आपल्या. मला किती गाडीला चिटकून चालू राहिलाय.
दौंड शुगर म्हणजे इथून दौंडला ऊस चालला पाहिलं का डायरेक्ट. आता पाच नंबर नाक्यावर आहे, इथून डायरेक्ट हवे. बाय कशी वाकायची तशी पडायची बोखंडी दमणी घे जरा. लय लय म्हणजे लय बिस्कतो तू गाडी चालवायला नाही का मोकार. फिरोजो भाई याची गाडी पाहिली का? हे पाहिजे रॉकेट उभं आहे त्याचं. फिरजा म्हणजे फिरोज मी नाही का, फिरजाकडे नऊशे नऊ होती, माझ्याकडे नऊशे नऊ होती आणि मी नऊशे नऊवर पूर्ण ट्रेन झालेलो आहे तेव्हा सुद्धा. तर मी नाही का ड्रायव्हिंग धंद्यात दोन हजार सोळामध्ये आलेलो आहे आणि फिरजा तरी सतरा अठराच्या आसपास म्हणजे लॉकडाऊनच्या जवळपास बघितलं का अंगूर चालू झालेले आहे आपल्या इकडून. तर अंगूर इकडून चांगलेच चालू आहे आपल्या इकडून. आलं कुठे गेले हो? अरे बापले. तर काम झालेलं आहे पूर्ण. तर पाहायला गेलं तर डायरेक्ट बेंडच मारल्याने वाटलं अख्खा ह्यो नवा पाठ आहे वरला. तर काम झालेलं आहे पूर्ण. तर आपल्याला जायचं आहे आता मार्केटला. तर मार्केटला नाही का आपण गाड्या तिथं लावितो, मार्केटमध्ये गाडी लावून देऊ. बोला मार्केटला, मार्केटला गाडी लावून मग जाऊ जमन ना. त्या आपल्या टोपी घ्यायची पाहतो केवढ्याला आहे नाही का? मै उडून गेली चालू गाडीमध्ये. चल चला तर मग काय काम तर एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर मस्त पाया बिया पडू तिच्या का मस्त सकाळी गाडी घेऊन आलेलो आहे. सकाळी काय दर्शन नाही घेतलं आपण तिचं. गाडीतले राड आहे बाबा, गाडी आवरावं लागणार आहे. तर करूया चालू त्याला. जय श्रीराम. तर आपण आपल्या जानच्या स्टेअरिंग वर बसलेलो आहे. तर फडक आहे की म्हणजे फडक बाकी कुठं हात मारू नाही मारू, इथं एकदा पुसून घ्यायचं का तर हे भारी वाटत. हे पुसलं ना एकदम चांगलं दिसतं नाही का. तर एअर प्रेशर किती आहे? नऊ पॉईंट नऊ, नऊ पॉईंट आठ आणि डिझेल एवढं आहे. बाकीचं काय नाही, सगळं एकसारखं आहे. तर आपला हँडब्रेक हवा इकडे इथं खाली. तर याला असं घ्यायचं, असं काढून घ्यायचं. आलं का डीएफचं चिन्ह? डीएफ इकडे एक आहे, एक एक्स्ट्रा आहे.
का तर आपल्याला एक्स्ट्रा बकेट ठेवतो आपण, का तर आपल्या गाडी जागा नाही ना, तर एक एक्स्ट्रा बकेट असली ना काय वाटत नाही. का तर ठेवलीच पाहिजे गाडीमध्ये तशी एक बकेट, का तर ऐन टायमावर काहीच भेटत नाही नाही का. तर मग चला करू बाबल्याला टाटा बाय बाय दोन, जाऊ गाडी घेऊन मार्केटला. का तर बाबल्या चांगला आहे का तसा काम करायला, काम बी मी एकदम भारी करतो. जरी आता मी नगर रोडला किंवा आपल्या ह्या साईडला जर आले तर त्याच्याकडे शंभर टक्के एकदा भेट द्या, किंवा काही काम जरी करायचं असलं तरी या. तर चला आता निघू. तर आपण आता आलोय राहुरी मार्केट. हे आहे आपलं मार्केट, कृषी मार्केट समिती राहुरी. हे लोक सब पानचटून गाड्यामध्ये लावून टाकीत राव, ते कसं पण मूर्ख माणसं राहते. तर ही एंट्री पॉइंट आहे, इकडून एंट्री होती पलीकडून बाहेर जायसाठी. कार्यकर्ते पाहिले कसे बसले. हो हो ये पा, नाही नाही पार्किंगला लावायची. हा गाडी उघडी असली तरी काही शब्दांनी बोलत नाही, किंवा म्हणजे कसं गाडी उघडी जर असते ना तर फोन लावून काय ना सांगणार बा गाडीची काच बिचा उघडा आहे, नाही तर मग तिथे गाडी बशी काय ना येऊन थांबवतो नाही का. तर आपली सत्याऐंशी त्रेसष्ट आलेली इथं खाली होऊन, तर दोन गाड्या भरून आल्या सकाळी, त्याच्यातली एक गाडी खाली होऊन आलेली आहे. तर इथं समोरच लावेल पार्किंगला. तर हिला तिकडच लावायला पाहिजे होतं असं वाटतं, तर तिकडच लावू. तर हे रॉकेट बोलते सबको बोलते. तर हिला वळून घेतो. हे पाहिला का, ह्यो कोणत्या राणीचा आशिक आहे काय माहित नाही आपल्याला, पण इतका दर्दी ना. नाही हत्यार नाही, राणी राणी सॉरी काय याचं नाव संतोष भाई यांनी माहिती का आतून कशी बनवलेली,
रायडर बोलती प्रभू.
सगळं एकदम ओके मध्ये आहे तिचं. तिला धुईची होती पण नेमकं त्याच्याकडे पाणी सुद्धा नाही नाही का. तर ग्रीस ब्रीस सगळं मारलेलं आहे. हे पाहिले का पेट्रोल रात्री वायरिंग उघडीच ठेवली काय ना थोडी. तर याला तो करू सेट. तर चला याला सोडायचंय आपल्याला. काही कर वकील सर चावी घे. भाऊचं जरा आज वातावरण वेगळं दिसू राहिलंय. <laughs> भाऊची नजर लय वेगळी दिसू राहिली. दशा इकडं बाय, तू काळा पडला थोडा, याच्यात गोरा करीन मी तुला फिल्टर जोडू. आपण याला फिल्टर जोडू. नाही चावी काढ पलीकडून लॉक कर.
नका जाऊ रे, एक तर तू स्टॉलच झाला.
तर आता याला सोडून येऊ. या ह्या ब्लॉकला इथंच डी एंड करू.
इथंच एंडिंग, इथंच ending.
आपला पुढला ब्लॉक राहील नागपूरचा म्हणा किंवा रायपूरचा राहील.
Please like, share and subscribe the channel.
शंभर टक्के हे जे बोलणार तेवढं करा फक्त. संत्याचा काय म्हणणार नाही का, तर संत्याला लाज वाटती,
ओनली एम एच सतरा नावाचा.
बस एवढंच. तर चला या भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉक मध्ये. तर या ब्लॉकला करूया इथं डी एंड.